काय मंडळी, आम्ही आलो होतो बाजारामध्ये. बघा, ही बाजारातली गर्दी अशी आहे ना. हे काय, हे असे छान, हे आहे पुण्याचा बाजार. हा असा आहे बघा, हे असले दुकान आहे ना. हे गर्दी बघा, किती मस्त मोकार गर्दी आहे. ही सगळी बाजारामध्ये गर्दी बघा. हे असं पाणी साचलंय, पाऊस चालू आहे सगळा वरून. काय हे असली गर्दी बघा. हे दुकानं, मच्छी घ्यायची मार्केट, चपलाची दुकानं, पेंड्याची दुकानं, बाजाराची दुकानं. हे हा, हे असं आम्ही चाललो बाजारात. हे कपडे काय घ्यायचं? हा, हे आहे आमचा बाजार. हे बघा, किती मोठा बाजार आहे. सगळे बाहेरचे लोक आहेत बाजाराला. इथून घ्यायचे, कुठून घ्यायचे? हा, हे बघा रुद्र आमचा. हे रुद्रा बाजारात, हे बाजार. हा.
काय सांगितलं?
मला काय माहिती तो काय काय सांगितलं. ए, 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 आ. हे असला बाजार आहे बघा. हा, हे 20 रुपयात फक्त का? हे बघा, कोणती गोष्ट घेतली तरी 20 रुपयातच भेटते मस्त पैकी. हा, काय चिमटे ठेवायचं.
ते नाही का ते लावायचं, चिटकवायचं नाही का?
हा? ते कुठं लावायचंय?
घरात लावायचं.
हे बघा, हे मस्त बाजार आहे बघा, छान असा. असलं सामान. हे असली गर्दी बाजारात बघा, कसली गर्दी आहे. हा, हे गोबीची भाजी, ते पत्ताकोबी, सगळ्या सगळ्या गोष्टी. किती अडचण अडचण. कुठे गेलं बारकं? कुठे आमचं हे बारक? हे बारकीची गाडी काय? कपड्याची दुकानं ते सगळं रस्त्यावरती असं बघा. हातावर टॅटू काढतोय बघा मस्त पैकी. हातावर टॅटू काढणारे छान असे. हे बघा, मस्त गोंधून देत आहे. हे हे टॅटू काढतात मस्त हातावर असे बघा. हे भाजी मंडई सगळी, पसारा सगळा. हा. कपड्यात दुकान, इकडं भाजीपाला. या अशी गर्दी, या असली गर्दी बघा सगळी. सारखा सारखा ड्रॅगन फ्रूट. हे दाताचा दवाखाना.
हे आमचं बारकं चाललंय बघा. ही बाजारातून केलेली शॉपिंग. हे बघा, आम्ही काय काय आणलं. एक छत्री, हा छत्री नव्हती आम्हाला. रुद्राला आणले एक मस्तपैकी सॉक्स आणले. हा छान असे एक झाडू पण आणला मस्त. त्याला खेळणी आणले खेळायला, खेळणी नव्हते आहे की नाही.
आणि
आणि अजून काय कराय, हा चॉप आणले,
कपडे आणले रुद्राला वापरायला.
कपडे आणले रुद्राला यूज अँड थ्रो म्हणजे वापरायला कपडे आणले. कपडे लय घाण करून ठेवतो दिवसभर, त्याच्यामुळे त्याला चांगले कपडे घ्या. हा मस्तपैकी हे बघा, परत असं बाजारामध्ये मस्त स्वस्त आणि चांगले कपडे भेटतात बाजारामध्ये.
दिवसभर कपडे घाण करतो म्हणून त्याला वापरायला ड्रेस आणले छान.
काय हल्ली काय लोक आता पैसे जास्त झाल्यामुळे बाजारामध्ये जात नाही, पण मग जे आहेत मध्यमवर्गीय समजा गरीब आमच्यासारखे, ते अजून पण बाजारातूनच घेतात, चांगले असतात, आहे की नाही.
वापरायलाच पाहिजे ना.
हां मग आता आपण कसं श्रीमंत थोडी जास्त, गरीबच आहे ना काय. हे बघा, घातले लगेच शूज त्यांनी मस्त छान पायामध्ये.
बघा,
हे बघा, तिच्यासाठी मस्त टॉप आणलेला आहे.
वापरायला ड्रेस स्कार्फ आणला
स्कार्फ आहे बघा छान, आहे की नाही. हे खिलोने बी आहे. हा हे बघा, हे आणलाय टॉप असा मस्तपैकी छान असा सुंदर, 100-100 200-200 रुपयात मस्त असे छान वापरायला टॉप भेटतात बघा बाजारामध्ये.
वापरायला.
रेग्युलर यूजसाठी चांगले आहेत आणि हॉटेलमध्ये आम्हाला असे टॉप लागतात रेग्युलर यूजसाठी. बघा किती छान आहे बघा, फक्त आणि फक्त 150 रुपयामध्ये टॉप या बाजारात भेटतो. आणि आपण जर बघितलं तर हाच टॉप दुकानामध्ये 350-400 रुपयाला मिळतो. काय म्हणजे किती लुटणार हे दुकानदार, याच्यावरून कळतं आपल्याला, है की नाही. आपण हल्ली बाजारात जात नसल्यामुळे आपल्याला काही या गोष्टी माहीत नाही राहत. छान आहे ना. चला नमस्कार, ठेवतो मंडळी आता.
कसे होते असे ही.